दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ होती संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांची. दिल्लीतील अत्यंत वर्दळीच्या आणि गजबजलेल्या असलेल्या लाल किल्ला परिसरात अचानक एक मोठा आवाज झाला. हा आवाज कशाचा होता हे अनेकांना सुरुवातीची पाच सहा मिनिटं तर कळालंही नाही. कोणी म्हणत होतं की सी गॅसमधली सीएनजीची किट फुटली, कोणी सांगत होतं कुठले सिलेंडर्स फुटले. मात्र जेव्हा प्रत्यक्ष गोष्ट समोर आली तेव्हा एका स्फोटक भरलेल्या गाडीचा स्फोट झाला होता आणि या स्फोटामध्ये आतापर्यंतच्या माहितीनुसार जवळपास तेरा लोकांचा मृत्यू झालाय. सुरुवातीला ही गोष्ट म्हणजे नक्की काय होती याबद्दल पोलिसांनीही अधिकृतपणे सांगितलं नव्हतं. मात्र ज्या पद्धतीनं याची दाहकता वाढत होती, कळत होतं की खूप मोठी काहीतरी ही घडामोड आहे आणि त्यानंतर एक एक गोष्टी, एक एक धागे यातले उकलत गेले आणि अत्यंत डेंजरस अशा गोष्टी यामधनं समोर येत गेल्या. सर्वात पहिली गोष्ट जी पसरली गेली ती होती की हा स्फोट कशाचा आहे, तर सीएनजी किटचा किंवा गॅस सिलेंडरचा. खरं तर ही अफवा होती किंवा त्यावेळी प्रत्यक्षदर्शींना सुचलंही नसेल की हे हा काय आहे आणि आपण काय सांगितलं पाहिजे. या गोष्टीचा म्हणावा तसा फायदाच झाला, कारण जर तो स्फोट किती मोठा आहे किंवा कशाचा आहे हे जर कळालं असतं तर त्या ठिकाणी चेंगराचेंगरी देखील होण्याची दाट शक्यता होती. आता हा परिसर कुठला आहे, तर लाल किल्ल्याच्या समोरून जो रस्ता जातो, जिथून हाकेच्या अंतरावर लाल किल्ला आहे, त्या सिग्नलवर एक गाडी उभी होती. ती गाडी आधी काही काळ त्या पार्किंगमध्ये उभी होती. त्याच्यापूर्वीही त्या काही गाडीने एक मोठा प्रवास केला होता. दिल्लीतल्या महत्वाच्या एरियाजमधनं ती गाडी फिरली होती. लाल किल्ल्यासमोरील अशा सिग्नलवर या गाडीचा स्फोट झाला ज्या सिग्नलवर अत्यंत गर्दी असते. सोमवारचा दिवस असल्यामुळे लाल किल्ला पर्यटकांसाठी बंद असतो. त्या अर्थी तुलनेनं जी गर्दी एरवी किंवा इतर दिवशी असते तेवढी गर्दी त्या ठिकाणी नव्हती. मात्र तरीही तिथलं लाल किल्ला परिसर, मेट्रो स्टेशन, चांदणी चौक, त्या भागात असलेलं सगळं मार्केट, या सगळ्यांची जी गर्दी होती ती होतीच. आता हा स्फोट कशामुळे घडला, म्हणजे स्फोटकं नेमकी कोणती होती याबद्दलही अनेक अंदाज बांधले जाते. मात्र आरडीएक्स नक्की नव्हतं, कारण आरडीएक्सचा जेव्हा स्फोट होतो तेव्हा जिथे स्फोट होतो त्याच्या खाली एक मोठा खड्डा होतो जो या स्फोटामध्ये पडलेला नाही. म्हणजे अजूनही जी स्फोट झालेली जागा आहे ती जशीच्या तशी आहे. हा स्फोट वरती आणि अवतीभोवतीच्या भागांमध्ये झाला. घटनास्थळ आणि अवतीभोवतीचा परिसर सील करण्यात आला. एरवी वर्दळीचा असलेला लाल किल्ला आणि चांदणी चौक परिसर गेले दोन तीन दिवस निर्मनुष्य आहे. तिथे गर्दी आहे ती माध्यमांची, माध्यमकर्मींची, माध्यमांच्या कॅमेऱ्यांची आणि पोलीस प्रशासनाची.
या सगळ्या गडबडीत प्रत्यक्षदर्शींनी काय जे सांगितलं ते महत्वाचं आहे. तत्पूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांच्या पाठोपाठ दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी भेट दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी संवाद साधला. क्षणोक्षणीची अपडेट काय होतंय, काय करता येईल या संदर्भातला आढावा ते घेत होते. अमित शाह यांनी दिल्लीचे पोलीस आयुक्त, वरिष्ठ अधिकारी यांची भेट घेतली. जवळच जे रुग्णालय होतं, लोकनायक जयप्रकाश नारायण रुग्णालय, जिथे रुग्णांना ऍडमिट करण्यात आलं होतं किंवा जखमींना ऍडमिट करण्यात आलं होतं, तिथेही अमित शाह गेले, डॉक्टरांशी बोलले. अशा सगळ्या घडामोडी घडत होत्या. सुरुवातीला हा स्फोट म्हणजे दहशतवादी स्फोट असू शकतो याचा विचारही कोणी केला नाही. मात्र तशी शंका अनेकांना होती. पुढे जो तपशील उलगडला तो अत्यंत डेंजर होता. डॉक्टर उमर ही एक व्यक्ती या हल्ल्यामध्ये समोर आली आणि जी गाडी, ज्या गाडीचा स्फोट झाला, जी क्षतिग्रस्त झाली, ती गाडी स्वतः डॉक्टर उमर चालवत होता. आता जेव्हा हा क्लू सापडला तेव्हा इथे एक डॉक्टरांचा किंवा उच्च शिक्षित लोकांचा नेक्सस काम करतंय हेही सिद्ध झालं. मग याचे अनेक तार हरियाणा, पुलवामा, जम्मू काश्मीर किंवा मागच्या काळात भारतभरात झालेले हल्ले यांच्याशी जोडण्यात आले आणि त्याच्यानंतर हा दहशतवादी हल्ला आहे या अँगलनं देखील तपास होऊ लागला. आणि यात एक नवा शब्द आला, व्हाईट कॉलर टेररिझम. उच्च शिक्षित लोकांकडनं किंवा डॉक्टरांकडनं काय अपेक्षा असतात की त्यांनी समाजाची सेवा करावी. डॉक्टर तसं करतातही. या चुकीच्या डॉक्टरांमुळे आपण सगळ्या डॉक्टरांना सरसकट दोषी ठरवू शकत नाही. मात्र उच्च विद्या विभूषित लोक अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये येत नाही असा एक जो समज होता त्या समजाला या नेक्ससने तडा दिला. डॉक्टर उमरने जी गाडी चालवली त्या गाडीमुळे केवळ तो, त्याची गाडी आणि या मर्यादित गोष्टी नव्हे तर जवळपास तेरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. एक मराठी व्यक्ती त्या ठिकाणी भेटले जे प्रत्यक्षदर्शी होते. ते म्हणाले की हल्ला झाल्या, स्फोट झाल्याच्या नंतर काही कालावधीनंतर आम्ही अक्षरशः माणसांच्या शरीरांचे तुकडे बघितले, इकडे तुकडे कोणाचा हात होता. म्हणजे त्यांनी ज्या वेळेला वर्णन केलं त्यावेळेला आपण तिथे काय लिहावं किंवा काय शूट करावं हेही आपल्याला कळत नव्हतं. साधारण घटनेच्या चौदा सोळा तासांच्या नंतर तर घटना झाल्या झाल्या तिथे काय परिस्थिती असेल हे आपण समजून घेऊ शकतो. यानंतर एक महत्वाचा मुद्दा आला की दिल्ली ही राष्ट्रीय राजधानी आहे. भारतात यावेळी यापूर्वी अनेक हल्ले झाले आहेत, मुंबईत झाले आहेत, जम्मू काश्मीरमध्ये झाले आहेत. या सगळ्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न हा कायम ऐरणीवर येत असतो. याही वेळी तो आला. जर ती स्फोटक एखाद्या अत्यंत गर्दीच्या परिसरात हे झाली असती किंवा लाल किल्ल्याच्या परिसरात त्या दिवशी लाल किल्ला सुरू असता किंवा कुठल्याही कारणाने जर खूप मोठी गर्दी झाली असती तर तो खूप मोठा अनर्थ अनर्थ झाला असता. एखादी गाडी हरियाणामध्ये येते, खूप दोनशे तीनशे किलोमीटरचा प्रवास करते, दिल्लीतल्या महत्वाच्या सिग्नल्सला क्रॉस करते, कॅनॉट प्लेस सारख्या दिल्लीतल्या अत्यंत महत्वाच्या आणि मध्यवर्ती भागात ज्याच्या अवतीभोवती सगळी महत्वाची इन्स्टिट्यूशन्स आहेत तिथून जाते, तर त्यांचा उद्देश नक्की काय होता याही अँगलने तपास होणं महत्वाचं आहे. आता तपास कोणाकडे आहे तर राष्ट्रीय तपास संस्थेकडे. आता राष्ट्रीय तपास संस्था या सगळ्या प्रकरणाचा तपास करत आहे. मात्र वेगवेगळे अँगल्स कांगोरे या निमित्तानं मिळत आहेत की त्यांचं टार्गेट नक्की काय होतं, म्हणजे लाल किल्ला किंवा दिल्लीतले महत्वाच्या संस्था किंवा अन्य काय, तर त्याही अँगलने एक तपास होतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रस्तावित दौरा जो पंचवीस नोव्हेंबरला आहे तो उत्तर प्रदेशात अयोध्येत होणार आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्येतील राम मंदिर असेल, काशीतलं विश्वनाथ मंदिर असेल किंवा आणखीन महत्वाची जी धार्मिक स्थळं आहेत त्यांच्या संदर्भात या लोकांचा काही प्लॅन होता का, यांना कुठल्या दहशतवादी संस्था संघटनांचं पाठबळ होतं का, काय गोष्टी त्यांना मिळत होत्या, या अँगलने देखील तपास होतोय. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे एक जे अल अहान विद्यापीठ याच्यामध्ये आहे त्या विद्यापीठामध्ये या सगळ्या गोष्टींची तयारी होत होती. जिथे म्हणजे मेडिकल युनिव्हर्सिटी म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात जे चित्र तयार होतं की मुलं इथून शिकणार, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मास्टर्स करणार, समाजाची सेवा करणार, मात्र त्या एका विद्यापीठामध्ये, दिल्ली शेजारच्या एका विद्यापीठामध्ये हे सगळं नेक्सस जे आहे ते काम करत होतं. प्रचंड सगळ्या घडामोडी घडतायत, तपास होतो आहे, नवनवीन गोष्टी नवनवीन दिवशी समोर येत आहेत, तपासाला गती येते आहे. दिल्ली पोलीस असेल, एन I A असेल किंवा वेगवेगळ्या तपास संस्था काम करत आहेत. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, सर्व तपास यंत्रणा, दिल्ली सरकार देखील या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. मात्र राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील लक्ष ठेवलं जात आहे. आणि पंतप्रधानांनी जे म्हटलंय की कोणीही दोषी असेल त्याला आम्ही सोडणार नाही, त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर एक ऑपरेशन सिंदूर राबवला गेला, तसं काहीतरी operation Sindoor two point O राबवता राबवलं जाईल का याबद्दल देखील अनेक गोष्टी ज्या आहेत किंवा अनेक अंदाज जे आहेत ते वर्तवले जातात. तर हा सगळा घटनाक्रम आहे. तुम्हीही वेगवेगळ्या माध्यमांमधून वेगवेगळ्या ठिकाणांहून याबद्दलचे तपशील बघितले असतील, परंतु ज्यांनी ही गोष्ट प्रत्यक्ष अनुभवली त्यांच्या बोलण्यातनं, भेटण्यातनं, चेहऱ्यावरनं जी दाहकता होती ती स्पष्टपणे जाणवत होती. आपण सगळी लोक सरकारसाठी, देशासाठी कुठल्याही अँगलने जर समजा मदत करत असू, आपल्या अवतीभोवती कुठली सस्पिशियस गोष्ट आपल्याला सापडत असेल तर ते सांगणंही किती महत्वाचं ठरतं हेही आपल्याला या निमित्तानं लक्षात येतं. तर हा असा एकूण दिल्ली लाल किल्ल्यासमोरील जो हल्ला झाला त्या पार्श्वभूमीवरचा हा सगळा रिपोर्ट.